घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे सुमित्राला ज्या पद्धतीने गायब करण्यात आलेलं असतं आणि त्यानंतर सुमित्रा अशा अवस्थेमध्ये सापडते की तिला डायरेक्ट ICUमध्ये आता ॲडमिट करायला लागतं. सुमित्रा ज्या अवस्थेमध्ये सापडते तेव्हा ती पूर्णपणे बेशुद्ध असते आणि मग ऐश्वर्या नाटक करत सुमित्राला आता ॲडमिट करते. ऐश्वर्या असं भासवण्याचा प्रयत्न करत असते की काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशने तिला तिला मारण्याचा प्रयत्न केला. मारण्याचा प्रयत्न करून तिला या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशने बेशुद्ध केलं आणि मला ती बेशुद्ध अवस्थेत सापडते. पण खरं तर हे सगळं ऐश्वर्याचाच प्लॅन असतो. ऐश्वर्याच्या या प्लॅनमध्ये आता मात्र खूप मोठे लूफॉल्स असतात जे तिला पकडण्यासाठी मदतीला येणार असतात. ऐश्वर्या नाटक करत, आई आई काय होते तुम्हाला? तुम्हाला ऋषिकेश दादांनी मारण्याचा प्रयत्न केला का? ऋषिकेश दादा तुम्हाला मारण्याचा प्रयत्न करत होते का? काय झाले सांगा मला लवकरात लवकर. मी तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न केला. मला तुम्ही ज्या अवस्थेत सापडलात ना त्या अवस्थेत तुमची अवस्था खूप बिकट होती. मला असं वाटतंय आपण पोलीस कंप्लेंट करूया आणि ऋषिकेश दादांना या सगळ्यामध्ये आपण जेलमध्ये पाठवूया. असं म्हणत ती आता एकच आकांतांडव करायला लागते ऋषिकेश दादांना जेलमध्ये पाठवण्याचा. सुमित्रा काही बोलण्याचा प्रयत्न करत असते पण ती सुमित्राला काहीही बोलू देत नसते. काहीही न बोलता ती फक्त आणि फक्त सुमित्राला या सगळ्यामध्ये त्रास देण्याचंच काम करत असते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे जानकी म्हणते, आई सापडल्यात, मला समजलंय की त्या ICUमध्ये आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी जरी त्या सापडल्या असल्या तरी आपण त्यांना भेटायला जायचं नाही आहे. तुला माहिती आहे का, काही झालं तरी उद्या ते लोक आपल्यावरतीच या सगळ्याचं खापर फोडण्याचा प्रयत्न करतील आणि आपल्यालाच या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे किती काही झालं तरी आत्ता मी या सगळ्यामध्ये त्यांना भेटायला येऊ इच्छित नाही किंवा किंवा मी त्यांना भेटायला अजिबात उत्सुकच नाही म्हटलेच तरी चालेल. जानकी म्हणते, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता त्यांना भेटायला जायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणतो, जानकी मी तुला किती वेळा सांगू, किती वेळा या सगळ्यामध्ये तुला मी सांगण्याचा प्रयत्न करू की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू तिकडे जायचं नाहीस. असं म्हणत ऋषिकेश दारावरती हात आपटतो, जोराजोरात आरडाओरडा करायला लागतो आणि आता ऋषिकेश खूपच अस्वस्थ होतो. तोपर्यंत जानकी म्हणते, ऋषिकेश ठीक आहे, तुम्हाला जर का तिकडे जायचं नसेल तर आता मी या सगळ्यामध्ये तुम्हाला फोर्स करणार नाही.
काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता स्वतःला त्रास करून घेऊ नका. इकडे आता जानकी ऋषिकेशला सावरण्याचा प्रयत्न करत असते, तर तिकडे ऐश्वर्या आता भडकवण्याचा प्रयत्न करते. ऐश्वर्या सारंगला सांगण्याचा प्रयत्न करत असते, सारंग काय चाललंय? तुम्ही या सगळ्यामध्ये हातावरती हात ठेवून का बसलेला आहात? काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला थोडंसं स्ट्रॉंग राहायला पाहिजे. आई तुमच्या ICUमध्ये आहेत. ICUमध्ये आईंना टाकून आता आईंना ICUमध्ये टाकल्यामुळे आपल्यावरती जे काही संकट ओढावलंय ते संकट आता आपण निवडायला पाहिजे. यावरती सारंग म्हणतो, माझ्या आईची ही अवस्था ज्यांनी कुणी केलेली आहे ना त्याला मी सोडणार नाही आहे. असं म्हणत आता सारंग या सगळ्यामध्ये चिडलेला असतो आणि काही झालं तरीसुद्धा मी त्यांना सोडणार नाही, सोडणार नाही असं रागारागात बोलत असतो. हे सगळं चालू असताना मग मात्र आता ऐश्वर्या म्हणते, नुसतं इथे हातावरती हात ठेवून बसण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. तुम्हाला लवकरात लवकर लवकरात लवकर आता ऋषिकेश दादांकडे पोलीस घेऊन जा. काही झालं तरी ऋषिकेश दादा या सगळ्यामध्ये वाचलेच नाही पाहिजेत. ते जे काही कारस्थान करतायत ना त्या कारस्थानाचा आता पर्दाफाश करण्याची वेळ आलेली आहे. असं म्हटल्यावरती सारंग आता सांगायला लागतो, नाही ऐश्वर्या, मला नाही वाटत की आपण पोलीस कंप्लेंट करूया. ऐश्वर्या म्हणते, झालं, तुमच्या आईची अवस्था बघा, पोलीस कंप्लेंट नाही केली तर कसं चालेल? तुमच्या आईला अशा अवस्थेत कोणीही काहीही प्रकारे हे करू शकतो हे तुम्ही अख्ख्या जगाला दाखवून देताय. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग पेटून आणि इकडे तोपर्यंत ऐश्वर्या सयाजीरावांची भेट घेते. ज्या वेळेला ऐश्वर्या सयाजीरावांची भेट घेते आणि ती सांगते, डॅडा आता पुढचा प्लॅन करायचा आहे. ती म्हातारी खपली काय आणि मेली काय, आपल्याला त्याच्याशी काही फरक पडत नाही आहे. ती म्हातारी ज्या वेळेला शुद्धीवरती येईल त्यावेळेला मला असं वाटतंय की तिला या सगळ्यामध्ये आता आपण ती कुठे हे केले हे जाणून घ्यायला पाहिजे की तिने आपल्याबद्दल काही जाणून घेतलंय किंवा नाही. ही माहिती मिळाली तर ठीक, हिला जर का आपल्याबद्दल काही माहीत नसेल तर आपण ताबडतोब ताबडतोब आता तिला जिवंत ठेवू. पण जर तिला माहिती मिळाली असेल तर तिचा खेळ खतम करायला पाहिजे. यावरती सयाजीराव म्हणतात, हे जरा अति होईल, मला नाही वाटत की तिने आपल्याला पाहिलं असेल किंवा आपण तिला हे केलंय हे तिला माहिती असेल, त्यामुळे तू काळजी करू नकोस, काहीही होणार नाहीये. आपली माणसं काही तोंड उघडणार नाहीत आणि या सगळ्यामध्ये आपल्या माणसांनी तोंड उघडल्यानंतर सुद्धा त्यांना काही सत्य समजणार नाही, तू काळजीच करू नको. असं म्हणत सयाजीराव ऐश्वर्याला सांगतात. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही जोपर्यंत माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहात तोपर्यंत मला नाही वाटत की मला काही प्रॉब्लेम आहे. आता बरोबर दोन भावांच्यामध्ये भांडणं चाललीत. ही भांडणं झाल्यावरती आता आपण बघून मज्जा घ्यायची आहे. आता या सगळ्यामध्ये दोघं जेव्हा एकमेकांची डोकी फोडायला जातील त्याच वेळेला खऱ्या अर्थाने धमाल होणार आहे.
तोच आपल्यासाठी पॉईंट असणार आहे. दोघांना एकमेकांना मारून जाऊ दे जेलमध्ये आणि आपण आपण या सगळ्यामध्ये मड्यावरचं लोणी खाण्यासाठीच बसलोय ना, असं म्हणत ऐश्वर्या आणि सयाजीराव या दोघांचं बोलाचाली चालू असते. आता फक्त वेळ असते ती सुमित्रा शुद्धीवरती येण्याची. सुमित्रा शुद्धीवरती आल्यावरती सगळ्या गोष्टी क्लिअर होणार असतात. कारण ऐश्वर्याने सुमित्राला जिथे आता किडनॅप करून ठेवलेलं असतं त्या ठिकाणी बाहेर माणसांना तिने आता बोलायला लावलेलं असतं की काहीही झालं तरी सुमित्रा रणदिवे यांना आता सोडू नका. यांना न सोडता याच्यामध्ये आता ऋषिकेश रणदिवे यांनी सांगितलंय तेच करा. ऋषिकेश रणदिवे यांनी सुमित्रा रणदिवे यांना किडनॅप करायला सांगितलंय आणि त्यांना अद्दल घडवायची आहे, कारण त्यांच्या मुलीला त्या भेट घेतात नको सांगून सुद्धा. ऐश्वर्या म्हणते, इथपर्यंत सगळं मी माझं काम केलेलं आहे आणि हे सगळं त्या म्हातारीच्या कानापर्यंत पोहोचवले. म्हणजे ज्या वेळेला ती शुद्धीवरती येईल त्यावेळेला ती आपला डाव बरोबर टाकेल आणि ती आपल्या बाजूने पोपटासारखी बोलेल आणि आता ऋषिकेशला या सगळ्यामध्ये अडकवेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या असतात. आता सुमित्रा शुद्धीवरती कधी येते याची हे दोघं जण वाट पाहत. इकडे आता सौमित्र सांगत असतो, ऐश्वर्या, कितीही कटकारस्थानं केलीस ना तरी आई शुद्धीवरती आली की सगळं सगळं काय ते क्लिअर होईल. तू या सगळ्यामध्ये आईला त्रास देण्यासाठी जे काही केलंस ना त्या सगळ्या गोष्टीसुद्धा आता समोर येतील. ऐश्वर्या म्हणते, हे बघ, तू या सगळ्यामध्ये माझ्याशी आता भांडत बसू नकोस. लक्षात ठेव, ज्यापर्यंत त्या शुद्धीवरती आल्या आणि मग त्या कुणाचं नाव घेतील ना त्या माणसाला तू मात्र शिक्षा देशील ना. यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ, तो माणूस जर का तू असशील तर मी तुलासुद्धा शिक्षा देणार. काहीही झालं तरीसुद्धा तुलासुद्धा ही शिक्षा मिळणार. यावरती ऐश्वर्या म्हणते, मला देशील रे, पण त्याचप्रमाणे जर तुझा भाऊ दोषी असेल तर ऋषिकेश दादा? याच्यावरती सौमित्र म्हणतो, तू ऋषिकेश दादावरती बोट उचलावं इतकी तुझी बिलकुल लायकी नाही आहे. तू हा विचारसुद्धा करू नकोस, हा विचार डोक्यातून काढून टाक. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या विचार करते, ठीक आहे, पण तू मला जशी शिक्षा देशील ना तशी शिक्षा तू या सगळ्यामध्ये त्यांनासुद्धा देशील अशी मी अपेक्षा करतो. असं म्हटल्यावर आता सौमित्र नानांकडे येतो. नाना आता विचारत असतात की कशी आहे सुमित्रा, कशी आहे सुमित्राची तब्येत बरी आहे ना, असं म्हणत नाना सुमित्राची चौकशी करत असतात. ज्या वेळेला नाना सुमित्राची चौकशी करतात त्यावेळेला इकडे आता ऋषिकेश इकडे सौमित्र सांगायला लागतो, नाना तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही सुखरूप होईल. आई सुखरूप आहे आणि ज्या वेळेला खऱ्या अर्थाने आई शुद्धीवरती येईल ना त्याच वेळेला या ऐश्वर्याची सगळी कारस्थानं उघडकीला पडतील, तुम्ही काळजी करू नका. यावरती नाना त्याचा हात पकडतात आणि सुमित्राला सुखरूप घरी परत आण, मला या ऐश्वर्याची भीती वाटते असं सांगण्याचा प्रयत्न करतात.
हे सगळं घडल्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र म्हणतो, नाना काळजी करू नका, देवाच्याकडे जरी उशीर असला ना तरीसुद्धा देव या सगळ्यामध्ये कधीही कधीही आपला अंत पाहणार नाही, तुम्ही काळजी करू नका. हीच ती वेळ आहे आणि याच वेळेमुळे मला असं वाटतंय की आपल्याला आता ऋषिकेश दादा आणि आपली जानकी वहिनी ही या घरामध्ये येण्यासाठी नक्कीच मदत होईल असं म्हणत आता तो आपल्या नानांना समजवतो आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी नीट होतील असं सांगतो. ऐश्वर्या तिकडे येते आणि चला आईंना भेटायला जायचं आहे ना असं आता ती सारंगला सांग. इकडे आता सुमित्रावरती उपचार चालू असतात. सुमित्रा पूर्णपणे या सगळ्यामध्ये बेशुद्ध झालेली असते. सुमित्राला कोणत्याही प्रकारची शुद्ध नसते आणि आता डॉक्टर तिच्यावरती उपचार करत असतात. ज्या वेळेला आजीला ही गोष्ट कळते त्यावेळेला आजी आता इकडे रडून रडून धाय मोकळायला लागते. गुलाब आजीला सांगायला लागतो की आजी, सुमित्रा आई सापडल्यात पण त्यांची तब्येत बरी नाही आहे. यावरती मग मात्र आजी म्हणते, काही झालं तरीसुद्धा मला माझ्या सुमित्राची भेट घ्यायची आहे, मला तिला भेटायला जायचं आहे असं म्हणत आजी आता सुमित्राची भेट घेण्यासाठी धडपडत असते. त्यावेळेला आता इकडे ऐश्वर्या सांगते, थांबा आजी, आई शुद्धीवरती आल्या ना की मगच आपण सगळ्यांनी तिला भेटायला जायचं आहे असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेच सुमित्रा शुद्धीवरती येण्याची वाट पाहत असतात. जानकी सांगायला लागते, आज काहीही झालं तरीसुद्धा आपण आईंना भेटायला जाऊया. आईंना भेटायला जाताना आपल्याला आता कोणाचीही परवानगीची मला नाही वाटत गरज आहे. आपण या सगळ्यामध्ये आईंची भेट घेतली तरीसुद्धा आपण सुद्धा आईंना भेटून येऊया. ऋषिकेश म्हणतो, कुठच्या मातीची बनलेस ग तू जानकी, ज्या बाईने आपल्याला घराबाहेर काढलं तिचीच भेट घ्यायला निघालीस. यावरती जानकी सांगायला लागते, कारण मी तुम्हाला आत्तापर्यंत बोलले नव्हते, पण या सगळ्यामध्ये आता जी काही गोष्ट चालू आहे ना की तुम्ही आईंना किडनॅप केलं होतं, तुम्ही किडनॅप करून त्यांना आता पकडण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यासाठी तुम्हाला निर्दोष सिद्ध करण्यासाठी मला हे करायला लागेल. ऋषिकेश चिडतो आणि का मला दरवेळेला अग्निपरीक्षा द्यायला लागते मला खरंच कळत नाहीये. दरवेळेला मी या सगळ्यामध्ये अग्निपरीक्षा देण्याच्या अजिबात ह्याच्यात नाहीये. जानकी सांगते, बास झालं, ही अग्निपरीक्षा शेवटची. आता ही अग्निपरीक्षा देऊन मला असं वाटतंय की आपण या सगळ्यातून ताऊन सोलाखून निघालेलो आहोत. काहीही झालं तरीसुद्धा आपण आता दोघंही जण एकत्र आहोत, मी तुमची साथ सोडणार नाही. इकडे ऐश्वर्या सारंगला घेऊन आता हॉस्पिटलमध्ये येते.
आणि सुमित्रा बरी होण्याच्या मार्गावरती असते. ज्या वेळेला सुमित्राला हळूहळू शुद्ध यायला लागते त्याच वेळेला सुमित्राची शुद्ध येत असताना मग मात्र आता ऐश्वर्या तिच्या बाजूला येते. आई, आई डोळे उघडा, आई डोळे उघडा, काय झालंय? तुम्ही डोळे का बंद केलेले आहेत? काहीही झालं तरीसुद्धा जे काही सत्य आहे ते सगळं आता सांगा. तुम्हाला कुणी किडनॅप केलं होतं? यावरती सुमित्रा सांगायला लागते, मला ज्या ठिकाणी किडनॅप करून ठेवण्यात आलं होतं ना त्याच्या बाहेर काही लोक बोलत होती की ऋषिकेश दादांना जाऊन सांगा, ऋषिकेश दादांना जाऊन सांगा की त्यांच्या सुमित्रा रणदिवे आईला किडनॅप करून ठेवण्यात आलेलं आहे. ऐश्वर्याला वाटायला लागतं चला आपला प्लॅन तर यशस्वी झाला. त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, बघितलं तुम्हाला ऋषिकेश दादांनी मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरती सुमित्रा ओरडते, बास कर ऐश्वर्या, तुझी कारस्थानं बंद कर. हे सगळं तू मला ऐकवण्यासाठीच बोलायला लावलं होतंस ना? मला हे सगळं ऐकवायला लावलंस आणि मला या सगळ्यामध्ये हे सगळं ऐकवून तू या सगळ्यामध्ये हे करण्याचा प्रयत्न केलास, मी ऐकलेलं आहे. त्यानंतर त्यांनी तुझ्या वडिलांना फोन लावलेला आणि ऐश्वर्या मॅडमनी जसं आम्हाला बोलायला सांगितलंय तसं आम्ही बोललो आणि ते सुद्धा बोलणं मी ऐकलेलं आहे. त्यामुळे खबरदार ऋषिकेशवरती आरोप करणं बंद कर. एका झटक्यात सुमित्राने ऐश्वर्याचं भांडं उघडं पाडत आता मात्र ऋषिकेशवरचे सगळे आरोप धुवून काढलेले आहेत आणि आपल्या या अवस्थेला ऐश्वर्या कशी जबाबदार आहे या सगळ्याचा आता सगळ्यांच्या समोर खुलासा केलेला आहे.